अरे काय रे बाबा तुझं कामाचं काय बोल ना. मित्र हो नमस्कार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रीकरणाच्या विषयानं आता मोठी गती घेतलेली दिसते. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी म्हटलं होतं, युतीची नसते चर्चा करून काय उपयोग आहे. दोन्ही नेत्यांनी म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही एकमेकाला फोन करायला हवेत. तेवढ्यामध्ये संजय राऊत म्हणाले, एकत्रीकरणाची प्रक्रिया आता सुरूही झालेली आहे. काय सांगावं, त्या दोघात फोन झालं सुद्धा असेल, पण तुमच्या मनात जे आहे तसेच घडलेलं तुम्हाला दिसेल. यावरून युतीचा विषय सकारात्मक दिशेनं निघालेला आहे आणि ठाकरे बंधू लवकरच एकत्र येतील असे संकेत संजय राऊत यांनी देऊन टाकले. त्यानंतर तर बघा स्वतः उद्धव ठाकरे यांनीच महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित केल्या. उद्धव ठाकरे यांना याबाबत विचारणा केली तेव्हा ते म्हणाले, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होणार, आता संकेत देणार नाही, थोड्या दिवसात बातमीच देतो. अवघ्या दोन ओळीत उद्धव ठाकरे यांनी सगळं काही सांगून टाकलं. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती आता निश्चितपणे होऊ शकते असं दोन्हीही पक्षातील कार्यकर्त्यांना वाटू लागलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या युतीचा विषय चर्चेतून बाजूला जात असतानाच आता पुन्हा हा विषय चर्चेच्या अगदी केंद्रस्थानी आला. राजकीय वर्तुळात तर या युतीची मोठी चर्चा होऊ लागली असतानाच एकनाथ शिंदे यांना याबाबत प्रश्न विचारला गेला. खरं तर या चर्चेची सुरुवात झाली जेव्हा झाली होती तेव्हा बघा एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारला गेला होता. त्यावेळेला एकनाथ शिंदे यांचा संताप अनावर झाला होता. त्यांना ही कल्पना सुद्धा सहन झालेली नव्हती. अहो त्यांनी पत्रकाराचा बूम झिडकारला होता आणि प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारावरच चिडले होते. अरे काय रे बाबा तुझं कामाचं काय बोल ना, असं म्हणत त्यांनी आपला राग सुद्धा व्यक्त केला. अर्थातच याची सुद्धा मोठी चर्चा झाली. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या नुसत्या चर्चेवर एकनाथ शिंदे एवढे अस्वस्थ झाल्याचं दिसत होतं. त्यामुळं ठाकरे बंधूच्या एकत्र येण्यावर झालेली त्यांची अस्वस्थता बरंच काही बोलून गेली होती. त्यांनी काही बोललं नसतानाही बरंच त्यांच्या मनातलं या त्यांच्या कृतीतून बाहेर आलं होतं. आज मात्र तोच प्रश्न त्यांना विचारला गेला. आज मात्र ते संतापले नाही, चिडले नाही किंवा पत्रकाराच्या अंगावर वसकले पण नाही. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत प्रश्न विचारताच त्यांनी थेट हात जोडले. युतीबाबत अवाक्षरही काढले नाही, पण आमची महायुती मजबूतीनं लढणार, मजबूतीनं जिंकणार एवढं सांगून त्यांनी हा विषय बाजूला करून टाकला. कदाचित पहिली घटना आणि त्यावर उमटलेल्या प्रतिक्रिया ते विसरले नसावेत. आधी झिडकारले होते, आता मात्र चक्क हात जोडले. विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलंच नाही. मग ते या प्रश्नावर निरुत्तर झाले की काय?